देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे यासाठी तरुणाचे पंढरपुरात एकवीस लोटांगण प्रदक्षिणा जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत मी अन्नत्याग करत आहे सावंत कार्यकर्त्यांची विठ्ठल साकडे पंढरपुरातील तरुणाची अनोखे साकडे देवेंद्र फडणवीस हे गोरगरीब जनतेचे जाण राखणारे तसेच सेवा करणारे मुख्यमंत्री असल्याचे लोखंडे यांनी म्हटले आहे माझे नाव महेश कृष्णा लोखंडे राहणार दोंडेवाडे महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्यासाठी मी विठ्ठलाला एकवीस प्रदक्षणा व लोटांगण घातले आहे जनतेच्या हिताचे गोरगरीबाचे प्रश्न मांडणारे गोरगरिबात जाणणारे देवेंद्र फडणवीस यासाठी मुख्यमंत्री व्हावे अशी आजची अपेक्षा आहे ते त्यांना भर भरघोरशी भाजपला भरघोरंशी यश आल्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे अशी विठ्ठलचरणी मी प्रार्थना केली विठ्ठलला यापूर्वी महारती केली त्यांच्यासाठी त्याग करताय मी है, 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 मी अन्न त्याग केलेला आहे जो पत्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत नाही तो पत्र मी अन्न खाणार नाही काय नाही काय नाही मी अन्न त्या केलेला आहे